नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. लग्न समारंभामध्ये घडलेला एक सत्य प्रसंग आपल्या समोर या ठिकाणी सादर करतोय. सूत्रसंचालकांसाठी आणि जे व्हिडिओ पाहणार आहेत सर्वांसाठी अतिशय या लग्न समारंभातला महत्त्वाचा विचार आपण सर्वांनी लक्षात घ्या. चला तर पाहूया. तर लग्न समारंभामध्ये वधूवर हे आईवडिलांच्या पाया पडतात, वधूवर हे नातेवाईकांच्या पाया पडतात, आप्तेष्टांच्या, सगळे सोयऱ्यांच्या, उपस्थितांच्या, तसेच लग्न समारंभामध्ये जे आलेले मान्यवर लोकप्रतिनिधी आहेत, जे समाजातले चांगले काम करणारे जे या व्यक्ती आहेत, तर अशा व्यक्तींच्या पाया हे वधूवर लग्न समारंभामध्ये पडत असतात. परंतु एका लग्न समारंभामध्ये मी त्या ठिकाणी सूत्रसंचालन करण्यासाठी होतो आणि त्या लग्न समारंभामध्ये चक्क नवरदेव हा नवरी मुलीच्या पाया पडला आणि सर्वजण अगदी हैराण झाले. नेमकं काय घडलं या लग्न समारंभामध्ये, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मी सांगवी या ठिकाणी लग्न समारंभाचं सूत्रसंचालन करण्यासाठी गेलो होतो. वधूवरांची परण्याची वरात ही विवाह मंचावरती आली. निवेदक सर्वांचं स्वागत करत होता. वधूवरांचं देखील निवेदकानं बहारदार शब्दांनी स्वागत केलं आणि आजचे वरराजा म्हणजे साक्षात नारायणाचा अवतार आणि आजच्या वधुराणी म्हणजे साक्षात लक्ष्मीचा अवतार. जणू या विवाह समारंभाच्या निमित्तानं या देवाच्या मांदियाळीनं या पृथ्वी तलावरती आज जन्म घेतलाय की काय असं आज वाटू लागलंय, असं मी अर्थात निवेदक सांगत होता. साक्षात देवांचा अवतार लाभलेले आजचे वधूवर हे विवाह मंचावरती आलेत आणि वधूवर विवाह मंचावरती आल्यानंतर वर मुलानं मंडळी काय केलं, वर मुलाने चक्क वधू मुलीच्या पायावरती आपलं डोकं ठेवलं आणि हा प्रसंग उपस्थित सर्वांनी पाहिला आणि उपस्थित सर्वजण अगदी हैराण झाले. अनेकांनी तर डोक्याला हात लावला. हा पहिलाच प्रसंग ही सर्वांनी पाहिलं. काही जण उभे राहून तर काही जण पळत स्टेजवरती विवाह मंचाच्या ठिकाणी आले आणि ते प्रसंग सर्व उपस्थित सर्वजण पाहत होते की नवरदेवाने चक्क नववधूच्या पायावरती स्वतःचं डोकं ठेवलं. त्याच्या अशा वागण्यानं सर्व उपस्थित पाहुणे मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट हे सगळेजण या प्रसंगामुळे, या स्थितीमुळे हैराण झाले आणि निवेदकाने नवरदेवाला विचारलं, अर्थात मीच हे नवरदेवाला विचारलं की तुम्ही नववधूच्या त्या मुलीच्या पाया का पडला?
नवरदेवाने दिलेल्या उत्तराने सर्वांचीच बोलती बंद झाली. त्यावेळेस नवरदेवाने सांगितलं की ही माझी वधूपत्नी की जी माझ्या वंशाला तीच पुढे नेणार आहे, माझ्या घराची लक्ष्मी असणार आहे, माझ्या आईवडिलांची काळजी घेणारी ही माझी पत्नी आहे, त्यांची सेवा करणारी दुसरं कोण नाही तर ती माझी पत्नी असणार आहे. प्रसूतीच्या वेळी माझ्या बाळासाठी होणाऱ्या मरण यातना सहन करणारी तीच असणार आहे, माझ्या घराचा पाया समृद्ध करणारी तीच आहे आणि तिच्या असणाऱ्या संस्कारक्षम वागणुकीमुळे, तिच्या असणाऱ्या सहवासामुळे, तिच्या येण्यामुळं घराला घरपण येणार आहे आणि तिचं माझ्याशी असलेलं नातं म्हणजे साता जन्माचं असणारं नातं आहे आणि अशी माझ्या घराचा पाया असणारी ही स्त्री अर्थात ही वधू ही माझ्या घरची साक्षात लक्ष्मी असणार आहे. मग त्या लक्ष्मीचा सन्मान हे दुसरं कोणी नाही तर पती करत असतो. म्हणून मी माझ्या पत्नीच्या या विवाह समारंभाच्या प्रसंगी मी माझं डोकं तिच्या पायावरती ठेवलं. यामध्ये मी वावगं काय केलंय तर जग काय म्हणेल ह्याची पर्वा मी करत नाही असं नवरदेव मुलानं उत्तर दिलं आणि नवरदेवाच्या ह्या उत्तराने सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि त्या प्रसंगी मी नवरदेवाचं देखील कौतुक केलं आणि नवरदेवाच्या या विचाराबद्दल आज आम्हाला मला सर्वांना अभिमान वाटतोय. असे जर नवरदेव ह्या विचाराचे असतील तर सगळ्या घरांमध्ये आनंदाचं सुखशांतीचं वातावरण आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विचार बदला, आपलं नशीब बदलेल असं मी ज्यावेळेस म्हटलं तेव्हा उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरामध्ये माझ्या निवेदनाला दाद दिली आणि असा जो प्रसंग मी माझ्या निवेदनामधला पहिल्यांदाच अनुभवला.